आज दिनांक 12 सप्टेंबर 2024 रोजी अकलूज तालुका माळशिरस शासकीय विश्रामगृह या ठिकाणी डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियाचे संस्थापक अध्यक्ष माननीय श्री सुकुमार कांबळे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियाचे संस्थापक अध्यक्ष माननीय श्री सुकुमार कांबळे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडिया भारतीय एल्गार महासभा मुंबई आयोजित विचारमंथन बैठक संपन्न झाली. याप्रसंगी माळशिरस तालुक्यातील मातंग समाजातील प्रमुख पदाधिकारी, नेते, कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी बोलताना डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियाचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक सुकुमार कांबळे काय म्हणाले ते पहा सविस्तर Jansatta Marathi न्यूजवर.
काय सांगाल, या ठिकाणी आपण बैठक घेत आहात?
डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने 27 सप्टेंबर रोजी मुंबई येथील भायखळाच्या ठिकाणी अण्णाभाऊ साठे स्मारकामध्ये भारतरत्न एल्गार महासभा घेण्यात येणार आहे. त्या एल्गार परिषदे किंवा महासभेस उद्घाटक म्हणून त्या देशाचे आणि महाराष्ट्राचे नेते शरदचंद्रजी पवार उपस्थित राहणार आहे. या एल्गार महासभेचे अध्यक्षपद मी स्वीकारणार आहे आणि स्वागताध्यक्ष आमचे प्रदेशाध्यक्ष अजिंक्य चांदणे असणार आहे. त्या परिषदेमध्ये, त्या महासभेमध्ये आमची ही मागणी आहे की सत्यशोधक अण्णाभाऊ साठेंना भारतरत्न पुरस्कार मिळाला पाहिजे. खरं तर महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये सत्यशोधक अण्णाभाऊ साठेंच्याकडे त्या राज्यकर्त्यांचं प्रचंड असं दुर्लक्ष झालेलं आहे. भारतरत्न हा पुरस्कार हा सर्वोच्च पुरस्कार आहे, तो अण्णाभाऊंना मिळाला पाहिजे. पण तो मागत असताना आम्ही मातंग समाजाचे अण्णाभाऊ आहेत म्हणून मागत नाही, हे सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे. भारतरत्न पुरस्कार देण्याच्या संदर्भातला जे क्रायटेरिया आहेत त्यापैकी 5 क्रायटेरिया आहेत. त्यामध्ये ज्यांनी साहित्याच्या क्षेत्रामध्ये प्रचंड असं काम करून देशाचं नाव जगात उज्ज्वल केलं अशा साहित्यिकांना सुद्धा भारतरत्न पुरस्कार मिळालेले आहे. ज्यांनी विज्ञानाच्या क्षेत्रामध्ये काम करून देशाचं नाव जगात उज्ज्वल केलं म्हणून APJ Abdul Kalam यांना भारतरत्न मिळालेला आहे. ज्यांनी कलेच्या क्षेत्रामध्ये, गायनाच्या क्षेत्रामध्ये काम करून देशाचं नाव जगात उज्ज्वल केलं त्या क्रायटेरियामध्ये लता दिदी बसल्या, त्यांना भारतरत्न पुरस्कार देण्यात आलेला आहे. सामाजिक राजकारणाच्या क्षेत्रामध्ये प्रचंड असं काम करून देशाचं नाव जगात उज्ज्वल केलं म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना 1990 साली भारतरत्न पुरस्कार देण्यात आलेला आहे. जो साहित्याच्या क्षेत्रामध्ये जो क्रायटेरिया आहे त्या क्रायटेरियामध्ये सत्यशोधक अण्णाभाऊ साठे बसतात. सत्यशोधक अण्णाभाऊ साठेंना असं साहित्य लिहिलेलं आहे, ते करमणुकीचं साधन आहे, ते दिशादर्शक साहित्य आहे. त्या साहित्यामध्ये अण्णाभाऊंनी प्रचंड असं काम करून देशाचं नाव जगात उज्ज्वल केलं म्हणून आम्ही सत्यशोधक अण्णाभाऊ साठेंना भारतरत्न मागतोय. आज अण्णाभाऊ साठेंचं साहित्य जग वाचतं.
फकीरा ही कादंबरी 27 भाषामध्ये प्रसिद्ध आहे. जगाच्या विद्यापीठांमध्ये सत्यशोधक अण्णाभाऊ साठेंचं साहित्य अभ्यासक्रमाला ठेवलेलं आहे. रशियामध्ये अण्णाभाऊंचा पुतळा उभा केलेला आहे. रशिया अण्णाभाऊंना मानतं. त्या रशियामध्ये जाऊन छत्रपती शिवाजी महाराजांचा पहिल्यांदा पोवाडा सत्यशोधक अण्णाभाऊ साठेंनी गायलेला आहे. म्हणजे साहित्याच्या क्षेत्रामध्ये काम करून ज्या सत्यशोधक अण्णाभाऊ साठेंनी या देशाचं नाव जगात उज्ज्वल केलं म्हणून त्यांना भारतरत्न मिळाला पाहिजे, अशी आम्ही त्या महासभेमध्ये मागणी करणार आहोत. दुसरा मुद्दा असा आहे की महाराष्ट्रामध्ये सत्यशोधक अण्णाभाऊ साठेंचं स्मारक कुठेही नाही. त्या बीजेपी वाल्याने आम्हाला फसवलंय, मातंग समाजाला भुरळ पाडलेलं आहे. ते कारण असं की युतीचं सरकार असताना, बीजेपीचं सरकार असताना वाटेगावला त्यांनी स्मारक दिलं असा महाराष्ट्रभर प्रचार केला, पण स्मारकाचा ढाचा डोळ्यासमोर ठेवून प्रत्येकानं वाटेगावला भेट द्यावी, ते स्मारक नाही. ते चार भिंतींवर पत्र मारून सांगितले की मातंग समाजाला आम्ही अण्णाभाऊंचं स्मारक दिलं, ही मातंग समाजाची फसवणूक त्यांनी केलेली आहे. आज बीजेपीचं सरकार आहे महाराष्ट्रामध्ये, त्यांनी एक गुंठ्यामध्ये स्मारक बांधलेलं आहे. जगात एक गुंठ्यात कुठं स्मारक असतं का? कुठेही दिसत नाही. स्मारक म्हणून त्याचा एक ढाचा असतो, ते स्मारक त्या पद्धतीनं अण्णाभाऊंचं झालं पाहिजे आणि तशा पद्धतीचं स्मारक महाराष्ट्रामध्ये कुठेही झालेलं नाही. आणि म्हणून सत्यशोधक अण्णाभाऊ साठे गोल्ड मिल दादरच्या शेजारी आज ती पडून आहे, ती बंद आहे, ती शासनाच्या ताब्यात आहे. ती 7 एकर जमीन आहे, मोकळी जमीन आहे. आज ती मिल बंद आहे आणि त्या भूमीला, त्या मिलमध्ये अण्णाभाऊ साठे कामाला होते. अण्णाभाऊंच्या पदस्पर्शानं पुनीत झालेली ती मिल आहे, ती भूमी आहे. ती 7 एकर भूमी अण्णाभाऊ साठेच्या स्मारकाला आरक्षित करावी आणि महाराष्ट्र शासनानं त्या 7 एकरामध्ये म्हणजे गोल्ड मिलच्या जागी सत्यशोधक अण्णाभाऊ साठेंचं प्रचंड असं राष्ट्रीय दर्जाचं स्मारक उभं करावं. या दोन मागण्या घेऊन डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडिया हा राजकीय पक्ष आज महाराष्ट्रामध्ये काम करतोय. हे आमचे महासभा झाली की पुन्हा आमचा लढा हा दिल्लीत होणार आहे. जंतर मंतरवर आम्ही सगळे जाणार आहोत, कारण का केंद्रानंच भारतरत्न पुरस्कार द्यायचा असतो. केंद्राला अण्णाभाऊ साठे माहीत आहेत की नाही याची समज यावी म्हणून आम्ही जंतर मंतरवर सुद्धा हे आंदोलन सुरू करणार आहोत. कोणत्याही परिस्थितीमध्ये हे दोन विषय मार्गी लावले तरच आम्ही तुमचे, अन्यथा आम्ही तुमच्या विरोधात जाऊ, असा संदेश देण्यासाठी आम्ही डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं मुंबईमध्ये हा भारतरत्न एल्गार महासभा घेतलेला आहे. त्या सभेला मोठ्या संख्येनं महाराष्ट्रातली अण्णाभाऊ साठे अनुयायी येतील अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि पुन्हा सांगतो, अण्णाभाऊ साठेंचं राष्ट्रीय दर्जाचं स्मारक मुंबईमध्ये झालं पाहिजे आणि ते गोल्ड मिलच्या 7 एकरावर झालं पाहिजे. आणि भारतरत्न हा पुरस्कार देण्याच्या संदर्भामध्ये महाराष्ट्र शासनानं त्याचा पाठपुरावा केला पाहिजे. याच्यासाठीच आम्ही मुंबईमध्ये 27 सप्टेंबरला भायखळा येथे अण्णाभाऊंच्या स्मारकाच्या ठिकाणी फार मोठा महासभा घेतो. त्या सभेला सर्वांनी यावं असं आवाहन करून मी माझे दोष संपवतो.
उद्घाटक शरद पवार कार्यक्रमात.
शरद पवार साहेबच का, हा प्रश्न अनेक लोकांनी मला विचारला. आम्ही बीजेपीच्या पिलावळीला मदत करू शकत नाही. बीजेपीच्या पिलावळीने केंद्रात, राज्यात बहुजनांचं प्रचंड असं नुकसान केलेलं आहे. आरक्षण बाबासाहेबांनी दिलं, पण देत असताना वस्तू तयार करणाऱ्या कंपन्या, कारखाने शासनाच्या मालकीच्या केल्या होत्या. सुविधांच्या सगळ्या सुविधा शासनाच्या मालकीच्या केल्या होत्या. पोरं शिकत होती, आरक्षणाचा फायदा घेऊन नोकरीला लागत होती, सरकारने पण पगार घेत होती, रिटायर झालं तर पेन्शन घेत होती. आज ह्याला बीजेपी वाल्यांनी सगळंच खाजगी केलंय आणि खाजगीकरणामध्ये आरक्षण नाही. लागलाच नोकरीला तर 10-15 हजार रुपयाच्या पुढे पगार नाही, रिटायर झालं तर पेन्शन नाही. ही बहुजन समाजाची अतिशय वाईट अवस्था बीजेपी वाल्यांनी केल्यामुळे बीजेपीच्या पेलावळीच्या सोबत आम्ही जाऊ शकत नाही. राहिली महाविकास आघाडी, आणि महाविकास आघाडीचा करता धरता शरद चंद्रजी पवार साहेब आहेत. उद्याच्या सत्तांतरामध्ये महाविकास आघाडीचे सरकार जर आलंच तर सगळ्या सत्तेच्या चाव्या शरद पवार साहेबांच्या हातात येणार आहेत आणि त्यांना देण्याची त्यांच्याकडे दानत असल्यामुळे आम्ही आमच्या ह्या महासभेत त्यांना उद्घाटक म्हणून ठेवलेला आहे.
काल धर्मवीर 2 हा चित्रपट रिलीज होतोय लवकर. त्याच्यामध्ये एक वाक्य फार फार मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे की वज्रमूठ मातंगाच्या हातात, म्हणजे हिंदुत्व कुणाच्या हातात तर मातंगाच्या. याबद्दल काय सांगा?
मातंग समाज हिंदुत्ववादी नाही हे क्लिअर करतोय. मातंग मातंग आहे, तो हिंदू नाही. जर हिंदू असता तर गेल्या वर्षी मंदिरात गेला मांगाचा पोरगा म्हणून तापलेल्या तव्यावर त्याला कोणी बसवलं नसतं. जर तो हिंदू असता तर मंदिरामध्ये का गेला म्हणून मातंग समाजाला गाव सोडायला कोणी लावलं नसतं. जर हिंदू असता तर मंदिराचे पुजारी हिंदू म्हणून मांगाला घेतलं असतं. त्या मंदिरामध्ये आमचा कोणी पुजारी नाही. म्हणजे मंदिरामध्ये जाऊ देत नाही ते हिंदू आहेत, याचा अर्थ मातंग हिंदू नाही. जर हिंदू असते तर मंदिरामध्ये प्रवेश मिळाला असता. कुठल्याही प्रक्रियेमध्ये हिंदू धर्माच्या मातंग समाजाला कुठेही घेतलं जात नाही. त्याला शुभ मानले, मतपेटी पुजायला मांग, पण मांगालाच काय देत नाही. हिंदू हिंदू म्हणून आम्हाला फसवलं जातं. आम्ही हिंदू नाही, आम्ही हिंदू नाही, आम्ही मांग आहे. आम्ही जात मान्य करतो, हिंदुत्ववाद मान्य करत नाही. आणि बौद्ध समाज, महार समाज हाताला लागत नाही म्हणून मांगाला गोंधळण्याचं जे काम चाललंय, तेवढी समज आम्हा मांगांना आहे. चांगलं वाईट, खरं खोटं, कोण आपला कोण परका हे आम्हाला मांगाला चांगलंच कळतं. बीजेपी वाल्यांनी अशा भ्रमात राहू नये की सगळीच मांग आमच्या हिंदुत्ववादी बनतील, आम्हाला मतं टाकतील, हा त्यांचा भ्रम आहे.
मुंबईच्या महासभेसाठी किती लोक येतील?
ते सभागृह 2,500चं आहे. 8-10 हजार लोक येतील. आम्ही स्क्रीन बाहेर लावणार आहे. महाराष्ट्राच्या प्रत्येक कानाकोपऱ्यातून मातंग समाज त्या महासभेस येणार आहे.
Bureau report, Jansatta Marathi news, Malshiras.